तुमचा पण ढोकळा बिघडतो का? मग माझ्या या पद्धतीने तुम्ही एकदा ढोकळा नक्की ट्राय करा. तुमचा ढोकळा पण कधीही बिघडणार नाही. अगदी व्यवस्थित असा स्पंजी सॉफ्ट असा ढोकळा तयार होतो. अगदी खायला जबरदस्त असा ढोकळा तयार होतो आणि त्यासोबतच चटपटीत अशी चटणीची पण रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी 2 वाटी तांदूळ आणि 1 वाटी चणा डाळ घेतली आहे. तुम्ही तुमच्या घरातल्या कुठल्याही वाटीचं प्रमाण किंवा कपचं प्रमाण घेऊ शकता. डाळ आणि तांदूळ स्वच्छ पाणी टाकून मी 2 ते 3दा धुवून घेतलं आहे. व्यवस्थित असं धुवून झालं की त्यानंतर तांदूळ आणि डाळ भिजेल इतपत पाणी घालायचं आणि 5 ते 6 तास किंवा हे डाळ आणि तांदूळचं मिश्रण भिजेपर्यंत झाकून ठेवायचं. चला तर मग 4-5 तासांनी तुम्ही इथे बघू शकता अगदी व्यवस्थित अशी चणा डाळ पण व्यवस्थित अशी भिजली गेली आहे, छान अशी भिजली गेली. त्यानंतर आपण याला मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. त्यासाठी मी इथे मिश्रण डाळ आणि तांदळाचं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं आहे. त्यानंतर त्यात एक छोटा तुकडा आल्याचा घातला आणि 2 हिरव्या मिरच्या मी घातल्या आहे. ज्या वाटीने मी डाळ आणि तांदूळ घेतलं त्याच वाटीने मी 1 कप दही घेतला आहे. दही हे मिश्रण छान असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं. बघू शकता मिश्रणच मी या प्रकारे बारीक करून घेतलं आहे. व्यवस्थित असं मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. अशाच प्रकारे मी सर्व मिश्रण बारीक करून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून तेच पाणी मी इथे वापरलं आहे. तुम्हाला डाळ आणि तांदूळ पिसताना पाण्याची आवश्यकता पडेल तर 1 चमचे वापरू शकता. बघू शकता अशा प्रकारे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं, झाकण ठेवलं आणि याला रात्रभर फर्मेंट व्हायला ठेवून द्यायचं. बघू शकता दुसऱ्या दिवशी मी हे मिश्रण ढोकळा करायला घेतलं तर व्यवस्थित असं आपलं मिश्रण फर्मेंट झालं आहे. दह्यामुळे मिश्रण असं व्यवस्थित फर्मेंट होतं. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 1-2 मिनिटे याला मिक्स करून झालं. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि अगदी अर्धा चम्मच मी इथे हळद वापरली आहे. त्यामुळे ढोकळ्याला छान असा कलर येतो. ढोकळा घशामध्ये खाताना अडकत नाही, त्यासाठी मी इथे 2 ते 3 चमचे तेल वापरलं आहे. व्यवस्थित असं हळद आणि मीठ मिश्रणात मिक्स होईपर्यंत याला हलक्या हाताने 2 ते 3 मिनिट एकाच डायरेक्शननी फेटून घ्यायचं. बघू शकता बॅटर असं मस्त असं हलकं फुलकं तयार झालं आहे. चला तर मग ढोकळा स्टीम करायला घेऊयात. त्यासाठी मी अशा प्रकारचं खोलगट असं ताट घेतलं आहे. त्याला मी थोडंसं तेल लावून घेत आहे. व्यवस्थित सर्व बाजूनी मी याला तेल लावून घेत आहे. तुम्ही हा ढोकळा कुकरच्या डब्यामध्ये किंवा दुसरं कोणतं तुमच्याकडे भांडं असेल त्यामध्ये सुद्धा स्टीम करून घेऊ शकता. चला तर मग इथे मी ढोकळा व्यवस्थित असा फुगावं यासाठी मी इथे हाफ टीस्पून खाण्याचा सोडा वापरला आहे. सोडा टाकून अगदी हलक्या हाताने याला मिक्स करून घ्यायचं. जास्त वेळ याला फिरवत राहू नका. अगदी 1-2 मिनिट फिरवलं की त्यानंतर तेल लावून घेतलेल्या ताटामध्ये मिश्रण काढून घ्यायचं. तेल लावून घेतलेल्या ताटामध्ये मी इथे मिश्रण काढून घेतलं आहे. एका बाजूला मी इथे एक कढई ठेवली गॅसवर, त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून घेतलं आणि अशा प्रकारचं स्टँड ठेवून घेतलं. तुम्ही इथे प्लेट पण ठेवून घेऊ शकता आणि मिश्रण ओतलेलं ताट ठेवून घ्यायचं. गॅस मीडियम करायचा आणि झाकण ठेवायचं. 15 ते 20 मिनिट ढोकळा असा वाफवून घ्यायचा. बघू शकता 15 मिनिटानंतर ढोकळा आपण चेक करूयात. इथे मस्त असा ढोकळा तयार झालेला आहे. अगदी व्यवस्थित असा सर्व बाजूनी हा ढोकळा छान व्यवस्थित असा शिजला आहे. टूथपिनच्या किंवा चाकूच्या सहाय्याने एकदा चेक करून बघायचं. चाकू क्लीन येत असेल तर व्यवस्थित आपला ढोकळा शिजला गेला आहे. अगदी आतपर्यंत चाकू टाकून बघायचा. त्यासाठी ढोकळा थंड होत आहे तोपर्यंत आपण इथे खमंग अशी चटणीची तयारी करून घेऊयात. चला तर मग येथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आपण जे चिवड्याला वापरतो ते डाळवं घेतलं आहे. अर्धा कप मी इथे डाळवं घेतलं. त्यानंतर मी इथे 2 हिरव्या मिरच्या अशा प्रकारे तोडून घेतल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. 5 ते 6 पानं कढीपत्त्याची आणि एक छोटासा तुकडा आल्याचा घातला आहे. त्यानंतर मी इथे 2 चम्मच दही टाकून घेतलं आहे. तुम्ही इथे लिंबूचा सुद्धा वापर करू शकता किंवा बिना सुद्धा तुम्ही चटणी करू शकता. त्यानंतर असं जिरं, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच साखर आणि चटणीला छान कलर यायला मी इथे कोथिंबीर आणि चटणी पिसल्या जाईल इतपत पाणी घातलं आणि या प्रकारे मिक्सरमध्ये मी छान अशी चटणी पिसून घेतली आहे. ही चटणी अगदी पातळच अशी छान वाटते. अगदी ढोकळ्यासोबत खायला अशी परफेक्ट अशी चटणी तयार झालेली आहे.
ही चटणी एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, अगदी जबरदस्त लागते ही ढोकळ्यासोबत खायला. चला तर मग चटणी तयार आहे, आपण यावर टाकायला तडका तयार करून घेऊया. इथे मी एका तडका पॅनमध्ये 2 चम्मच ऑइल टाकून घेतलं. त्यानंतर तेल छान गरम झालं, त्यानंतर मी इथे जिरे मोहरी टाकून घेतलीत. जिरे मोहरी त्या तडतडली की त्यानंतर कढीपत्ता टाकलात, गॅस बंद करायचा आणि तयार झालेला तडका चटणीमध्ये ओतून घ्यायचा. एकदा मिक्स करून घ्यायची चटणी. चटणी तयार आहे. चला तर मग आपला ढोकळा पण इथे थंड झालेला आहे. ढोकळा आता कट करून घेऊया. मी इथे अगदी छोट्या आकाराचे पीस कट करून घेत आहे. तुम्हाला जर तुमच्या पद्धतीने तुम्ही हा ढोकळा कट करून घेऊ शकता. मी हा ढोकळा कढईमध्ये याला फोडणी टाकणार आहे, त्यामुळे मी हा ढोकळा अशा प्रकारे कट करून घेत आहे. एकदम मोठेही नाही आणि एकदम छोटेही नाही, असे मीडियम आकाराचे मी ढोकळ्याचे पीस कट करून घेत आहे. तुम्ही बघू शकता आपला ढोकळा अगदी सर्व बाजूनी परफेक्ट असा तयार झालेला आहे. या पद्धतीने ढोकळा तुम्ही करून बघाल तर तुमचाही ढोकळा अगदी अशाच पद्धतीने तयार होणार. चला तर मग मस्त असा ढोकळा कट केला, आपण तडक्याची तयारी करूयात. अगदी सॉफ्ट असा ढोकळा. चला तर मी इथे एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये फोडणीपुरतं मी इथे तेल घालून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार तेल घालून घ्या. तेल छान गरम झालं की त्यानंतर मी इथे जिरे मोहरी घातलीत. जिरे मोहरी छान तडतडलीत की त्यानंतर मी इथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहेत आणि 7-8 पाने कढीपत्त्याची घातली आहेत. तडका तयार आहे. मी इथे कट करून घेतलेला सर्व ढोकळा इथे टाकून घेत आहे. व्यवस्थित असा सर्व बाजूनी फोडणी लागेल या प्रकारे मी इथे चवीनुसार साखर आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता मस्त असा ढोकळा मिक्स करून घेत आहे मी इथे. अगदी 1-2 मिनिटे याला वाफ करून घ्यायची. व्यवस्थित तडका सर्व बाजूनी लागला पाहिजेत. बघू शकता इथे मस्त असा ढोकळा तयार आहे. चला तर मग अशाच प्रकारचा ढोकळा, कधीही न बिघडणारा ढोकळा तुम्हाला जर करायचा असेल तर वैशाखीज किचन मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. या पद्धतीने तुम्ही जर ढोकळा बनवाल तर तुमचाही ढोकळा कधीही बिघडणार नाही. सेम हीच पद्धत ढोकळ्याची फॉलो करा तर तुमचा पण ढोकळा अगदी सॉफ्ट असा खायला एकदम जबरदस्त तयार होतो. बघू शकता इथे मस्त असा ढोकळा तयार आहे. आतून पण व्यवस्थित अशी जाळी आली आहे. चला तर मग पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.